रायगडावरून उद्या शरद पवार पक्षचिन्ह तुतारीचं लॉन्चिंग करणार. तुतारीने रणशिंग फुंकून लढाई जिंकणार, आव्हाडांचा अजित पवार गटाला इशारा. तर तुतारी वाजून दाखवा, 1 लाख घ्यावेत, आमदार मिटकरींचा पलटवार. तुतारी नवचिन्ह घेऊन आम्ही शून्यातून पुन्हा काम करू, खासदार सुप्रिया सुळेंचं विधान. तर चिन्हाचं काय करायचं आहे त्यांनी ठरवावं, अजित पवारांची प्रतिक्रिया. बारामतीत नणंद विरुद्ध भावजाई सामना रंगणार. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्याकडून बारामतीत प्रचार, दोन्ही नेत्यांचा जनतेशी संवाद. आंदोलन करून लोकांना त्रास देऊ नका, फडणवीसांचं आवाहन. तर जनतेला नाही राजकारण्यांना त्रास होईल, तुम्ही जबाबदारी घ्या, जरांगेंचा पलटवार. आरक्षण मिळाल्यानंतर आता आंदोलनाची गरज काय, मंत्री भुजबळांचा सवाल. तर आंदोलनाचं कारण विचारणारे भुजबळ कोण, जरांगेंचं प्रत्युत्तर. जरांगेंच्या भाषेत गुरमी दिसते, मिळालं त्यात समाधान मानावं, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांची टीका. तर तुमचा सुपडा साफ होईल, नीट राहा, जरांगेंचा इशारा. पुणे ड्रग्जचं गोवा कनेक्शनही समोर, सांगलीतून गोव्यात व्हायचा एमडीचा पुरवठा, सूत्रांची साम टीव्हीला माहिती.